मी सध्या आलो अंजनगावात. अ, सकाळपासून पुऱ्या अमरावती जिल्ह्यात एकदम असं एक चिंताजनक वातावरण होऊन गेलं की भाजपचे नेते किरीट सोमय्याची एक ट्विट जशी सोशल मीडियावर पडली की जवळपास अकराशे बांगलादेशी रोहिंगेले जन्माचा दाखला गेला देण्यात आला, अशा प्रकारचं त्याचं तहसीलदारासोबत बोलणं झालं. अशा प्रकारची ट्विट आल्याच्यानं एकदम अशी प्रशासकीय यंत्रणा पुरी जागृत झाली ना हो. सी I D काय, गुप्तचर यंत्रणा काय, पोलीस यंत्रणा काय, यायला काही सुचून नाही राहिलं. त्याचा त्या दिशेनं सध्या सारा तपास चालू आहे. मालेगावात काल परवा एक मुख्यमंत्र्याच्या आदेशानं एस आय टी स्थापन केल्या गेली. मालेगाव नंतर अंजनगाव, म्हणजे याचा नेमका काय संबंध आहे? बांगलादेशातून अंजनगाव लोक याची मजल कशी काय गेली? नुसतं यायले प्र- जल जन्माचे दाखलेच दिले गेले, कारण को- म्हणजे तहसीलच्या माध्यमातून रेशनचेही असते, कारण या टाइमले दाखले दिले गेले असतील तर याच्या मागं लय मोठी खेळी आहे. याला एक स्थानिक कोणाचं काही पाठबळ आहे काय? याच्यानं सध्या प्रशासकीय यंत्रणेचे डोसक्याचे जे म्हणजे अवस्था आहे की नाही सारेचीच, म्हणजे आम्हाला सुचून नाही राहिलं की नेमकं हे मॅटर एवढं मोठं होऊन कसं राहिलं. इतक्या दुरून ते रोहिंगे जर हे ना अकराशे सांगितले, दहा असतील, वीस असतील, पन्नास असतील, यातला आकडा कोणता आहे कन्फर्म नाही. पण अशा प्रकारची जर घटना या नाचुकल्या अंजनगावात जर होत असेल तर हे आपल्या कुठपर्यंत आला याचा विचार करा. आपण फक्त टीव्हीवर बांगलादेशातल्या बातम्या पाहून राहिलो, बांगलादेशात काय तितंबी होऊन राहिलं ते पाहून राहिलो, पण त्या तितंबा आपल्या अंजनगाव लोक जर येत असेल तर हे प्रत्येकासाठी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. प्रशासकीय यंत्रणा या साऱ्या गोष्टीच्या मागे लागली आहे की बुवा आता याच्यात नेमकं झालं कसं, काय कसं, हे जे विधान झालं किंवा किरीट सोमय्यांनी जे ट्विट केलं या ट्विटची सत्यता काय? कारण किरीट सोमय्या असा खतरनाक माणूस आहे की तो माणूस जर एखाद्या गोष्टी उतरला की पुरा उकीर बाहेर काढते. त्याच्यानं सध्या या प्रशासकीय यंत्रणेच्या डोसक्यावर सध्या ताण पडला. माझ सकूनच अमरावतीच्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासोबत बोलणं झालं आणि त्यानं हे सांगितलं आहे की या संपूर्ण तपासासाठी पुरीच्या पुरी अमरावतीहून टीम हे आता अंजनगाव येऊन राहिली. आता अंजनगावात आली, येऊन राहिली. जन्माचे दाखले दिल्या गेल्या. जन्माचे दाखले द्यायचं काम हे नगर परिषद परिषद येते, नगर परिषदच्या माध्यमातून झालाय. पण तहसीलदारासोबत अशा प्रकारचं बोलणं जर किरीट सोमय्याचं झालं असेल तर भाऊ डोसक्याला ताण देणारी गोष्ट या अंजनगावात की नाही. अरे बापरे, मला सुचूनच राहिलं ना बाबा, काय सांगू तुम्हाला या गोष्टीचा तितंबा. अकराशे ते अकराशे लय मोठा आकडा झाला ना. हे कुठं लोक आले आपल्या पाहून घ्या. हे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. या गोष्टीत जर थोडीशी जरी सत्यता असेल तर याच्या पाठीमागं, कारण जन्माचा दाखला ते एकदम मी गेलो आणि जन्माचा दाखला इथं म्हणते बाप दाखव, कागद दाखव म्हणते पहिल्यांदा. याच्या पाठीमागं किती जणांची मोठी टीम, हे राष्ट्रद्रोही, मी तर डायरेक्ट म्हणतो राष्ट्रद्रोही या तितंब्या ज्या ज्या लोकांचा सहभाग असेल, प्रशासनाले आता खरी त्याची परीक्षा आहे की याची सत्यता तपासून पाहणं आणि याच्या माध्यमातून कोणतं सत्य बाहेर येते. एक अकराशे सोळा एक जरी तसा माणूस जर अंजनगावात जर दिसत असेल तर या पाठीमागं लय मोठं काहीतरी गौड बंगाल आहे. मले शेजारचं काय करावं लागते हा आपण विचार करतो, पण त्या टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्या की नाही डोसक्याचे जे पापणं डोसक्याचे केस उभे होऊन राहिले. आणि त्या तितंब्यातला प्रकार जर अंजनगाव सुर्जीसारख्या नाचुकल्या छोट्याशा लहानचुकल्या गावात जर होत असेल, मालेगावचं ठीक आहे ते आपण समजू शकतो, मालेगावात मग लय गोष्टी अशा होतात, तशा प्रकारचे त्या ठिकाणी तितंबे होतात. ते जर अंजनगावात जर होत असेल तर या प्रत्येक भारतातल्या नागरिकासाठी हे लय मोठे डोसकेदुखीचा विषय आहे. याच्यावर तहसीलदारची काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊ. तर माझ्यासोबत अंजनगावच्या सन्माननीय तहसीलदार सोळंके मॅडम आहेत. मॅडम, बातमी पाहिली बा, ते ट्विट पाहिलं, किरीट सोमय्या साहेबाचा निरा कसा कसं सुंदर सांगा ना नेमकं काय झालं त्याच्यावर.
किरीट सोमय्या साहेबांचा मला फोन आला होता काल की नाशिकच्या मलकापूरमध्ये जसं मालेगावमध्ये जसा बांगलादेशी लोकांना वाटप झालेले आहेत अशा पद्धतीचं अंजनगावचं मी ऐकलेलं आहे म्हणे. तर अकराशे सदोतीस त्यांनी मला आकडा सांगितला. म्हटलं आमच्याकडे असा काही प्रकार घडलेला नाही आहे. आणि तो म्हणे ते साहेब म्हणे मला आकडा सांगा. मी म्हटलं मी अर्जाची छाननी वगैरे करून सर्व करून रितसर जे आहे तो आकडा देते. पण तो आपल्या अंजनगाव सुर्जीमध्ये असं आहे की बा पाचशे एकोणसत्तर आम्ही जे आदेश वाटप केलेले आहेत त्याच्यामध्ये चारशे पंच्याऐंशी मुस्लिम आहेत आणि चौऱ्याऐंशी असे हिंदू आहेत. असे एकूण आपण पाचशे एकोणसत्तर आदेश वाटप केलेले आहे. यामध्ये आपण अर्जदाराकडून अर्जाची पूर्तता करून अर्जासोबत आधार कार्ड, रेशन कार्डची झेरॉक्स आणि पेपर प्रसिद्धी, नगर परिषदचा ना नोंद नसल्याचा दाखला आणि ग्रामपंचायतचा नोंद नसल्याचा दाखला तसेच जाहीरनामा इत्यादी कागदपत्राची पडताळणी करूनच आपण त्यांना आदेश दिलेले आहेत. आणि हे लोक अंजनगाव सुर्जीचे रहिवासी आहेत, त्यांनी कागदपत्र पूर्ण पूर्तता करून आपल्याकडे सादर केले. याच्यामध्ये कोणताही गैरप्रकार केलेला नाही आहे किंवा चुकीचा आदेश आम्ही कोणालाही दिलेला नाही आहे. सर्व प्रोसिजरनुसारच मी रितसर आदेश दिलेले आहेत. आणि माझ्याकडे जवळपास साडेनऊशे हजार अर्ज अजूनसुद्धा पेंडिंग आहेत. ते त्रुटीमुळे मी कोणत्याही प्रकारचा आदेश केलेला नाही आहे. जोपर्यंत आता आदेश केला आहे तो रितसर आदेश आहे, याच्यात कोणत्याही प्रकारची चूक नाही आहे. माझ्याकडे कर्मचारी स्टाफसुद्धा कमी आहे, तरीसुद्धा मी कोणतीही तक्रार प्राप्त न होता ही कामं केलेली आहेत.
या साऱ्या प्रकरणाची माहिती घ्यायसाठी अमरावतीच्या सीआयडीची टीमही तुम्ही पाहत असाल तहसील कार्यालयात सध्या दाखल झाली आहे. सीआयडीच्या ज्या ठिकाणच्या मॅडम आहेत त्या मॅडमही या ठिकाणी आल्या आहेत. तर आता त्या तहसीलदार मॅडम सोबत काय चर्चा करतात काय नाही, तुम्ही जर पाहत असाल तर सीआयडीची सारी सारी टीम सध्या तहसील कार्यालयात आल्याच्यानं या प्रकरणाला कोणतं वळण लागते काय माहित राजो, पण हे लय डोसकेदुखीचा विषय झाला ना. नाचोकल्या अंजनगावात जर अशी घटना घडत असेल तर तुम्ही सांगा या गोष्टीचं या गांभीर्य कितीच मोठं असेल. आता सीआयडीची टीम अंजनगावच्या तहसील कार्यालयात दाखल झाली आहे. तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यानं सध्या ते पाहून राहिले. या साऱ्या प्रकरणाबद्दल मी तहसीलदार मॅडम सोबत बोललो तर तहसीलदार मॅडमनं ते आकडे सांगितले, ते आकडे तुम्ही ऐकले. तर मॅडम म्हणे काल किरीट सोमय्या साहेबासोबत बोलणं झालं म्हणे. पण या प्रकरणाची गांभीर्य जर तुम्ही विचार करसाल, तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यानं पाहिलं की या ठिकाणी अमरावतीच्या ज्या सीआयडीची टीम आहे ते तहसील कार्यालयात दाखल झाली. आता नेमकं या प्रकरणाला कोणतं वळण लागते काय माहित, पण या या साऱ्या गोष्टीत दोन टक्के जरी सत्यता असेल, दोन टक्के जरी सत्यता असेल तर या गोष्टीचं मॅटर लयच मोठा आहे बाबा. हे सारा सारा तुम्हाला म्या अंजनगावच्या तहसील कार्यालयातून जसंच्या तसं तुमच्या डोळ्यापुढे आणलं. आता सध्या या ठिकाणी सीआयडीची टीम बी आली आहे. आता सीआयडीची टीम आता त्या तहसीलदार मॅडमची करणार आहे चर्चा. याच्यातून काय बाहेर निघते काय माहित, पण लय मोठ्या प्रमाणात प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी मॅडमनं सांगितलं. पण मॅडमनं जे सांगितलं काय माहित बा, पण ज्या पद्धतीनं म्हणते किरीट सोमय्या साहेबासोबत त्याचं बोलणं झालं, या गोष्टीचं आता काय निकाल लागते काय माहित. पण हे जर गोष्टीत दोन टक्के जरी सत्यता असेल म्हटलं भाऊ, तर लय मोठा डोसकेदुखीचा विषय Anjangaon Surji सारख्या शहरासाठी आहे म्हटलं.